राज्यात अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील बहुतांश शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून राज्य सरकारने 32,000 कोटींचं पॅकेजही जाहीर केलं आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम देण्यात येईल, असे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. त्यानुसार काही मदतीची रक्कम जमा होण्यासही सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी न भूतो न भविष्यती आंदोलन उभारण्याची गरज व्यक्त केली आहे. तसेच शेती नुकसानीच्या पंचनाम्यामुळे कुणबी प्रमाणपत्र वाटपासाठी सरकारला 15 दिवसांचा वेळ जरांगे पाटलांकडून देण्यात आला आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणतीही नोकर भरती घेऊ नका, असेही जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. शेतकरी हा महत्त्वाचा घटक असून आम्ही शेतकऱ्यांची लेकरं आहोत. त्यामुळे ativrushti झालेल्या शेती नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सरकारला 15 दिवसांचा अवधी देण्यात येत आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत 2 सप्टेंबर रोजी कुणबी प्रमाणपत्रासंदर्भातील शासन आदेश जारी केला. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे हा शासन निर्णय झाल्याने मराठवाड्यातील कुणबींना ओबीसीतून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर आता जरांगे पाटील शेतकरी प्रश्नावर बैठक घेणार आहेत. दिवाळीनंतर या बैठकांचे नियोजन करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगला निर्णय घेतला. फडणवीसांचे कौतुक करत दिलेला शब्द पाळा, ही विनंतीही जरांगे पाटील यांनी आरक्षण कुणबी प्रमाणपत्र वाटपावरून केली आहे. मनोज जरांगे पाटील आता मराठा आरक्षणानंतर शेती प्रश्नावर लढा उभारणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी दिवाळी झाल्यावर राज्यव्यापी बैठक घेऊन आंदोलन उभारणार असल्याची घोषणा पाटील यांनी केली. असं आंदोलन उभं करावं लागेल की इथून पुढे अन् इथून मागे 100 वर्षात असं आंदोलन कोणी केलं नसेल, तेव्हाच शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतील. मुंडक्यावरच पाय द्यावा लागेल. नुसतं वावरात फिरल्याने, भाषण केल्याने, चिखलात फिरल्याने शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त झालेला संसार भरून निघणार नाही. शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव द्यायचा असेल, कर्जमुक्ती करायची असेल, नुकसानीची 100% भरपाई द्यायची असेल तर ताकदीने आंदोलन लावून धरावं लागणार आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतोय, असेही पाटील यांनी म्हटले.